आषाढ महिन्यामध्ये जे ने देवीला नैवेद्य दाखवतात ते नैवेद्य केलेले आहेत आपण. हे अकरा नैवेद्य आहेत. आपण आता सगळ्या देवींना नैवेद्य दाखवून येणार आहोत. तर त्या नैवेद्यामध्ये आपण वरण, भात, चपाती आणि मेथीची भाजी केलेली आणि याच्यावरती गुळाचा एक एक खडा ठेवू. पण यावरती एक एक गुळाचा खडा ठेवलेला आहे की जेणेकरून आपल्याला जर आपण पुरणपोळ्या नाही केल्या, काही कारणाने नाही जमल्या, तर आपण नैवेद्यावरती एक एक गुळाचा खडा ठेवायचा. अशा प्रकारे आता आपले सगळे नैवेद्य भरलेले आहेत. आपण आता देवीला नैवेद्य दाखवून येऊ. खडाचा नैवेद्य देवीला ठेवलेला आहे. ही आपली भैरी भवानी देवी आहे. तर इथे आपण सगळे नैवेद्य ठेवलेले आहेत. हे बघा, गणपती आहे, परत खंडोबा आहे, भैरी भवानी आहे, ही तिसरी काळका देवी आहे, ही पाचवी देवी लक तुळजापूरची तुळजाभवानी आहे आणि हे बामदेव. हे असे सात सहा देव आहेत इथे. या सहा देवांना आपण नैवेद्य ठेवलेला आहे.